Kolhapur आतील फोटोग्राफर, videographer, editor, designer, frame makers यांचा सहभाग असलेला कोल्हापूर क्रिएटर्स ग्रुप कार्यरत आहे. या ग्रुपच्या वतीनं मागील वर्षीपासून या व्यवसायाशी निगडीत असलेल्या सर्व व्यावसायिक बंधूंसाठी क्रिएटर्स क्रिकेट टुर्नामेंटचं आयोजन केलं जातं. यावर्षीची क्रिकेट स्पर्धाही उत्साहाच्या वातावरणात पार पडली.
Kolhapur मधील फोटोग्राफर, videographer, editor, designer, frame makers आणि रिपेअरिंग करणाऱ्या घटकांसाठी कोल्हापूर क्रिएटर्स ग्रुपतर्फे विविध उपक्रम राबवले जातात. तसंच व्यवसाय बंधूंसाठी विरंगुळा म्हणून क्रिएटर्स क्रिकेट टुर्नामेंट घेतली जाते. मागील वर्षीच्या यशस्वी नियोजनानंतर यावर्षीचा स्नेह मेळावा आणि मैत्रीपूर्ण क्रिकेट स्पर्धा नुकतीच पार पडली. यासाठी वेगवेगळ्या जुन्या नवीन संघटनांसोबतच Kolhapur मधील प्रिंटिंग लॅब मालक आणि फ्रेम मेकर्स तसंच विविध मान्यवरांनी उपस्थिती लावली होती. फाईव्ह स्टार इव्हेंट मॅनेजमेंटचे इक्बाल बागवान यांनी मागील वर्षीप्रमाणे याही वर्षी स्पर्धेत महत्त्वाचं योगदान दिलं. कार्यक्रमाला ज्येष्ठ फोटोग्राफर संजीव देवरुखकर, भाऊ आमले, रघु जाधव, महेश बागे, विनायक मेहत्तर, संजय शहापुरे, आकाश चव्हाण, श्रीकांत मनोले, सोमनाथ करपे, दिलीप पाटील, सागर पाटणकर, सरफराज मकानदार यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.